नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवकालीन दिनविशेषमध्ये जाणून घेणार आहोत पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांच्याबद्दल माहिती. पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांचा जन्म 1 जानेवारी इसवी सन 1660ला कोकणात श्रीवर्धन या ठिकाणी झाला. पेशवा बाळाजी विश्वनाथ हे आपल्या अंगीभूत कौशल्यामुळे मराठेशाहीत सामान्य कारकून ते पेशवे पदापर्यंत पोहोचले. स्वतःच्या कर्तबगारीने त्यांनी मराठ्यांच्या इतिहासात आपले नाव नोंदविले. कोकणातील एका गरीब ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. परंतु दीर्घ परिश्रम, पराक्रम, मुत्सद्देगिरी आणि महत्वाकांक्षा या गुणांच्या बळावर त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान प्राप्त केले. जेव्हा छत्रपती शाहूंना खरोखरच मदतीची गरज होते तेव्हा बाळाजी विश्वनाथ यांनी छत्रपती शाहूंची बाजू घेतली. शिवाय इतर पराक्रमी मराठा सदरांना छत्रपती शाहूंच्या बाजूने वळविले. स्वराज्याच्या सर्व प्रमुख सदरांत एकोपा निर्माण करून शाहूंच्या नेतृत्वाखाली त्यांनी आणले. मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना शाहूंच्या बाजूने वळविले. त्यामुळे छत्रपती शाहूंची स्थिती लष्करीदृष्ट्या मजबूत झाली. सय्यद बंधूंसोबत केलेल्या तहावरून बाळाजी विश्वनाथ यांची मुत्सद्देगिरी दिसून येते. छत्रपती शाहूंना केवळ नाममात्र मोगलांचे स्वामित्व मान्य करावे लागले. त्या बदल्यात जवळपास 30 वर्षांपासून कैदेत असलेल्या महाराणी येसुबाई यांची मोगलांच्या कैदेतून मुक्तता झाली. दक्षिणेतील 6 सुभ्यांची चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचा कायदेशीर अधिकार प्राप्त झाला. शिवाय दिल्लीच्या राजकारणात मराठ्यांना महत्त्व प्राप्त झाले. मोगल बादशाहीकडून चौथाई आणि सरदेशमुखीच्या ज्या सनदा मराठ्यांना प्राप्त झाल्या होत्या त्यांची वाटणी पेशवा बाळाजी विश्वनाथ यांनी व्यवस्थितपणे करून दिले. पेशवा बाळाजी विश्वनाथ हे केवळ एक योद्धे आणि मुत्सद्दीच नव्हते, तर एक उत्तम संघटक आणि प्रशासक देखील होते. राज्याचा खर्च चालविण्याकरता त्यांनी एक नवीन पद्धत अंमलात आणली. मराठे सरदार चौथाई आणि सरदेशमुखी हे कर परप्रांतातून वसूल करीत असत. सरदेशमुखीच्या उत्पन्नावर राजाचा हक्क असे, म्हणून ते उत्पन्न राजाला दिले जाई. मात्र चौथाईचे जे उत्पन्न मिळे त्यातून पाव हिस्सा सरंजामदार राजाला देई. याद्वारे राज्याच्या खर्चास मदत होत असे. बाळाजी विश्वनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आदर्श राज्यव्यवस्था बाजूला सारली आणि वंश परंपरागत जहागिरीची पद्धत पुन्हा सुरू केली. या सरंजामशाहीमुळे मराठी सदरांमधील ऐक्य नष्ट होऊन मराठा साम्राज्य लयास गेले असा आरोप त्यांच्यावर घेण्यात येतो. परंतु तत्कालीन परिस्थिती पाहता साम्राज्य विस्तार करण्यासाठी जहागिरी देण्याशिवाय पर्याय नव्हता. मोगल बादशहा अशा जहागिरी देतच असे, त्यामुळे स्वराज्यात जहागिरी देऊन साम्राज्य विस्तार करणे हा हेतू पेशव्यांचा असावा. कालांतराने मराठा साम्राज्यावर विस्तार होऊन मराठ्यांचा झेंडा अटकेपार गेला. ही होती पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांच्याबद्दल माहिती. ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.